अडचणी अनेक असतात. महिलांना आपण संधी दिली. आता परवा आम्ही चौथं महिला धोरण आणलं, आपली आदिती तटकरे तिनंच ते आणलं, आम्ही कॅबिनेटला मान्यता दिली. मला देवेंद्रजींना, एकनाथरावांना ज्या काही सूचना करायच्या होत्या, इतर मंत्र्यांना करायच्या होत्या, त्या त्याच्यामध्ये आम्ही केल्या. आणि फार बारकाईनं हे चौथं महिला धोरण, महिलाच मंत्री असल्यामुळं तिलाही त्याच्यातले बारकावे माहिती होते. आम्ही पण अनेक वर्ष समाजकारण राजकारण करत असल्यामुळं आम्हालाही त्याच्यातली थोडी बहुत माहिती होती आणि तशा पद्धतीनं ते घडलेलं आहे. तुम्हाला लवकरच त्याच्यातले काही मी माहिती देतो की इथून पुढं अजित अनंतराव पवार असं नाव दिलं जायचं. कुठलंही जन्माला मूल आल्यानंतर त्या मुलाचं नाव, नंतर वडिलांचं नाव, नंतर आडनाव. आता आपण नवीन निर्णय घेतलेला आहे की इथून पुढं मुलाचं किंवा मुलीचं नाव, त्याच्यानंतर आईचं नाव, नंतर बापाचं नाव आणि नंतर आडनाव. कारण शेवटी महिला देखील समाजातला एक महत्वाचा घटक आहे. मी तर अर्थमंत्री या नात्याने एखादा तुम्हाला फ्लॅट घ्यायचा असेल तर पुरुषाला घ्यायचा असेल त्याच्या नावावर तर त्याला 6% टॅक्स असला तर तुम्ही पुरुषांनी महिलेच्या नावावर ते घर घेतलं तर त्यांना 5% आम्ही टॅक्स लावतो, 1% सवलत आहे. बंधू भगिनींनो, जर 50 लाखाचं घर असलं तर साधारण 50,000 रुपये वाचतात. त्याच्यावर इथनं पुढे महिलांनी जर नवरोबा घर घ्यायला निघाले असतील तर सांगायचं की आपले पैसे वाचवायचेत ना आपल्याला, मग माझ्या नावाने घे, पैसे वाचतील आणि आपलं भलं होईल. अशा पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टी आहेत. खूप काही त्याच्यामध्ये आज मला वेळ कमी आहे त्याच्यामुळे मी आता सांगत नाही, परंतु तुम्हाला टप्प्याटप्प्यामध्ये मी सगळी माहिती देण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे त्या ठिकाणी करीन आणि तुम्हालाही त्याच्यातनं समाधान मिळेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.